मान्य छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. मान्य छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. मान्य छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. सकल ओबीसी समाजाचा, सकल ओबीसी समाजाचा. करायचं काय? त्या हरामखोर संजय गायकवाडाचं करायचं काय? हरामखोराचं करायचं काय? त्या हरामखोराचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो हरामखोर संजय गायकवाडचा.
आज आम्ही देशाचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशाचं पालन करून उस्मानाबाद तालुक्याचे तहसीलदार, धाराशिवचे तहसीलदार सन्माननीय बिडवे साहेबांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन मराठा समाजाला OBCमध्ये समावेश करण्यात आलेला आहे व जो सगळे सोयऱ्याबद्दलचा जो आदेश काढला आहे तो तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी आम्ही आज धाराशिवचे तहसीलदार सन्माननीय बिडवे साहेबांना आम्ही सर्व जाती धर्माचे लोक, इथं खलील सर आहेत, माळी साहेब आहेत, घुले साहेब आहेत, सगळे जवळपास सर्व जातीचे गोसावी आहेत, सगळ्या जातीच्या लोकांनी येऊन आम्ही आज हे निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे. नाही नाही, गटाचं काय नाही.
मागणी काय, निवेदनात मागणी काय केली?
जे अध्यादेश काढलेला महाराष्ट्र शासनानं सगळे सोयऱ्याच्या संदर्भात तो तात्काळ रद्द करण्यात यावा ही मागणी आमची प्रामुख्यानं आहे.